नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण परफेक्ट नाश्ता रेसिपी बनवतोय आणि ती म्हणजे आलू पराठा. तर बऱ्याचदा आलू पराठा बनवत असताना आपल्याकडून फुटतो, तर असं होऊ नये यासाठी मी व्हिडिओमध्ये काही टिप्स शेअर केले आहे. तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा आलू पराठा फुटणार नाही आणि अगदी टेस्टी आणि मऊ लुसलुशीत असा आपला आलू पराठा तयार होतो. पण रेसिपी सुरू करण्याआधी एक निवेदन आहे, Nayan Marathi recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स येतात ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण आलू पराठ्याची रेसिपी बनवतोय, तर त्यासाठी आपण आधी पीठ मळून घेणार आहे, कारण जे पराठ्यामधलं सारण असतं ते तयार करायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे आधी आपण पीठ मळून घेणार आहे. आणि सारण तयार होतं तोपर्यंत आपलं पीठ छान भिजतं, त्यामुळे आधी आपण पीठ मळून घेऊ. तर ही वाटी तुम्ही बघू शकता, या वाटीने मी इथं तीन वाट्यात पीठ घेतले. तुम्ही तुमच्या मेंबर्सनुसार पीठ इथं घ्यायचं आहे. तर हे पीठ मी घरच्या गिरणीचं घेतलंय, त्यामुळे चाळून घेतलेलं नाहीये. त्यानंतर यात चवीनुसार मीठ घालायचे, त्यानंतर ओवा आणि थोडंसं तेल आपण इथं घालतोय. इथं आपण तेल टाकलं, तेल घातल्यामुळे आपलं पीठ मऊसूत असं मऊसूत होतं. आणि ओवा घातलाय, ओव्याने आपल्या पराठ्याला एक टेस्ट छान येते, त्यामुळे आपण इथं ओवा घातलाय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही थोडं बेसनही यात घालू शकता, मी इथं बेसन घेतलेलं नाहीये. तर आता हे पीठ आपण मळून घेऊ. तेल आणि ओवा पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल आपण इथं नॉर्मलच घेतलेलं आहे, गरम केलेलं नाहीये, नॉर्मलच तेल आपण वापरायचं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जसं चपातीला पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून पीठ मी परत एकदा मळून घेतलं आणि हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण तयार करणार आहे. आता आपण पराठ्याचं सारण करणार आहे, तर त्यासाठी लागणार आपण साहित्य बघू. तर सारण सारण म्हणजे काय, जी पराठ्यामध्ये बटाट्याची चटणी असते त्याचं आपण हे साहित्य घेतलंय. तर मी इथं चार बटाटे उकडून घेतलेत. आता जेव्हा आपण पराठे करतो त्यावेळेस बटाटे कसे उकडायचे, तर कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचं खाली आणि त्यावर आपण कोणतीही जाळी ठेवू शकतो किंवा मग दुधावर आपण जी झाकणी ठेवतो तिला जाळी असते, त्यावर हे चार बटाटे म्हणजे तुम्ही जेवढे बटाटे घ्याल ते बटाटे त्यावर उकडायचे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण डायरेक्ट पाण्यात बटाटे टाकतो त्यावेळेस थोडंसं पाणी बटाटे ॲब्सॉर्ब करतो, त्यामुळं सारण पातळ होण्याची शक्यता असते. ही टिप्स तुम्ही नक्की वापरा, म्हणजे आपले पराठे फुटणार नाही. तर आता हे बटाटे उकडून घेतले.
बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आणि एका किसणीने हे किसून घेतले. तुम्ही स्मॅशही करू शकता, पण मग किसून घेतले म्हणजे ते व्यवस्थित त्याचं सारण तयार होतं आणि आपला पराठा फुटत नाही. त्यानंतर आपण इथं बारीक कापून कोथिंबीर घेतली, एक छोटा कांदा इथं बारीक कापून घेतला. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घातला तरी चालेल, पण कांद्याने टेस्ट छान येते, त्यामुळे मी इथं कांदा घातलाय आणि हा कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं एक पोह्याचा चमचा धना पावडर घेतली, थोडीशी कसुरी मेथी इथं घेतली, चवीनुसार मीठ घेतलं, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आणि तीन ते चार हिरव्या मिरच्याचा ठेचा घेतला, यात लसूण पण घातलेला आहे. तुम्ही पूर्ण हिरव्या मिरचीची चटणी करू शकता किंवा मग कांदा लसूण मसाला किंवा मग तुमच्याकडे तुम्हाला जो पाहिजे तो मसाला तुम्ही इथं घालू शकता. मी इथं दोन्ही मिक्स करणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं दोन्ही दाखवलं. आता चटणी आपण तयार करतोय, तर त्यासाठी मी इथं एक कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली, त्यात आपण थोडंसं तेल घालतोय. साधारण पोह्याचे दोन चमचे इथं फक्त तेल घातलेलं आहे. खूप जास्त तेल आपल्याला या चटणीला वापरायचं नाहीये. तेल गरम झालंय, त्यात आपण घालतोय मोहरी. मोहरी तडतडली की त्यात आपण टाकतोय जिरे. त्यानंतर यात आपण कांदा घालतोय. कांदा इथं एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. इथं आपण तेल थोडंसंच घातलंय, कारण जास्त तेल झालं की चटणीला चटणी ओलावा धरते, त्यामुळे आपला पराठा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण इथं थोडंसं तेल घालून हे कांदा परतून घ्यायचा आहे आणि थोड्याशा तेलातच आपण चटणी ही परतून घेणार आहे. कांदा आपला सोनेरी रंगावर परतून झालाय. त्यानंतर आपण इथं मिरची लसणाचा ठेचा टाकतोय आणि हा ठेचाही आपल्याला दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो कांदा लसूण मसाला घेतलाय तो यात टाकून घेतोय. त्यानंतर धने पावडर आणि हळद टाकली. त्यानंतर आपण जो उकडून बटाटा घेतलाय, उकडून किसून तो यात टाकून घेतोय. थोडासा असा सुट्टा करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चटणी परतायला सोपं जातं. त्यानंतर यात आपण मीठ घालतोय, चवीनुसार इथं मीठ घालायचं आणि ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. दोन मिनिटांसाठी आपण चटणी परतवून घेतली. त्यानंतर आपण यात वरून थोडीशी कसुरी मेथी घालतोय. त्यानंतर वरून आपण थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घातली.
तुम्ही इथं चटणी न परतवताही याचे पराठे करू शकता, पण चटणी परतवल्यामुळे आपल्या पराठ्याला एक टेस्ट छान येते आणि बटाटा पराठ्यामध्ये पिठं लागत नाही, त्यामुळे थोडेसे तेल टाकून आपल्याला ही चटणी या पद्धतीने परतून घ्यायची. आता ही चटणी आपण थोडीशी थंड होऊ देणार आहे, तोपर्यंत आपलं पीठही छान भिजलंय. पराठे लाटण्यासाठी मी इथे एक पोळपाट घेतलाय आणि परत एकदा थोडंसं आपण पीठ मळून घेणार आहे. तर मी तुम्ही पीठ बघू शकता, आपलं एकदम मऊसूत असं आपलं पीठ भिजलं गेलंय. पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण रेस्ट करायला ठेवलं होतं. परत एकदा मळून घ्यायचं. आता तुम्ही पिठाचा गोळा बघू शकता, एवढा मी पिठाचा गोळा घेतलाय आणि त्याच्यापेक्षा थोडासा जास्त इथं सारण घेतलंय, म्हणजेच बटाट्याची चटणी आहे. तर ह्या पिठापेक्षा थोडीशी किंचित जास्त आपल्याला चटणी घ्यायची. आपण ज्याप्रमाणे पुरणाची पोळी करतो तसंच इथं उंडे तयार केले. आता हाताने याची गोलाकार वाटी तयार करून घ्यायची, जशी आपण पुरणाला तयार करतो, किंवा मग तुम्ही थोडीशी चपाती लाटूनही त्यावर सारण ठेवू शकता. पण ही वाटी तयार करताना कडा दाबत दाबत करायची आणि खालच्या साईडने थोडंसं जाडसर ठेवायचं. तिने आपण वाटी तयार करून घ्यायची. आणि तुम्ही इथं सारणाचा गोळा बघू शकता, तो आपण यात व्यवस्थित घालायचा आहे आणि अंगठ्याने थोडंसं दाबून दाबत दाबत कडावर घ्यायचे आपल्याला पिठाच्या. ज्या पद्धतीने आपण पुरणाची पोळी करतो त्याच पद्धतीने असं त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. आणि पिठाच्या ज्या कडा असतात त्या अशा वर घेऊन त्याचा उंडा तयार करायचा आहे. कडा सगळ्या जुळवून घ्यायच्या, म्हणजे मग आपल्याला उंडा तयार करायला सोपं जातं. आणि असं जे वर पीठ निघतं ते असं दाबून द्यायचं आणि असं हातावर दाबून थोडासा उंडा तयार करायचा आहे. पराठा लाटूपर्यंत आपण तवा गरम करायला ठेवायचा आहे. तर हलक्या हाताने हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने हलक्या हाताने आपला पराठा लाटून झालाय. तुम्ही उंडे बघितले, त्या उंड्याप्रमाणे एवढा साईजचा आपल्याला पराठा तयार करायचा आहे, म्हणजे तो खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ होत नाही. तर आता तवा गरम झालाय, आपण पराठा भाजून घेऊ. त्यानंतर आता दुसऱ्या साईडने भाजून घेतोय. परत वरच्या साईडने आपल्याला तेल टाकून घ्यायचंय.
थोडंसं तेल टाकून आपण परत एकदा भाजून घेतोय. अजून एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवते. तर त्यासाठी मी पिठाचा उंडा घेतलाय आणि थोडंसं जास्त आपण इथं सारण घेतलंय. तर आता याची वाटी तयार करून घेऊ. थोडंसं कोरडं पीठ घेतलंय. या पद्धतीने वाटी बनवून आपण यात सारण घातलंय आणि अंगठ्याने असं दाबत दाबत आपल्याला सारण आत घालून जे पीठ आहे ते वर काढायचंय. या पद्धतीने उंडा तयार करून हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचा आहे. तव्यावर थोडंसं तेल टाकून आपण पराठा भाजून घेतोय आणि वरून तेल घालतोय. परत एकदा वरच्या साईडने थोडंसं तेल घालायचंय. या पद्धतीने आपले मऊ लुसलुशीत असे आलू पराठे तयार झाले. थोडासा तुकडा मी इथं तुम्हाला मोडून दाखवते. अगदी अलगद ते मोडतात, म्हणजे मऊसूत असे आपले आलू पराठे तयार झाले. तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि काही टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे आपला पराठा फुटत नाही, खायलाही तितकाच टेस्टी आहे. रेसिपी नक्की करून बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.